वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबाचं क्रूर आणि लोभी रूप महाराष्ट्रासमोर उघडं झालं. बाहेरून प्रतिष्ठित दिसणारे हे कुटुंब आतून किती विकृत आहे हे पाहून समाज सुन्न झाला. करिश्मा, जी एक बिझनेस वुमन म्हणून ओळखली जायची, तीच आतून इतकी क्रूर निघाली की एका स्त्रीच्या मृत्यूमध्ये ती सामील होती. वैष्णवीचा नवरा एकेकाळी तिच्या प्रेमात इतका वेडा होता की तिच्या मृत्यूचा सूत्रधार ठरला. 2 कोटींच्या फ्लॅटसाठी त्याने तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला, धमक्या दिल्या आणि राजकीय ओळखी वापरून पोलिसांनाही गप्प केलं. पोलिसांची निष्क्रियता आणि राजकीय संरक्षण. वैष्णवीच्या आईवडिलांनी काही वेळा पोलिसातही तक्रार केली होती, पण हगवणे कुटुंबाच्या वरदहस्तामुळे पोलिसांनी फक्त कागदपत्रे नोंद करून प्रकरण मिटवलं. शशांकचे वडील राजेंद्र हगवणे, जो स्वतःला मोठा समाजसेवक म्हणून घ्यायचा, त्याने या चळवळीला पाठिंबा दिला. वैष्णवीच्या मृत्यूच्या दिवशी तो 25 कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आला होता. जणू काही राजकीय सभेसाठी चालला होता. पण त्याला समजलं की हे प्रकरण आता राजकारण नसून न्यायासाठी आणि बळी गेलेल्या लेकीसाठी, लेकीच्या हक्कासाठी चाललेली लढाई आहे. त्यांनी आपला मुलगा सुशील याला घेऊन फरार होणं पसंत केलं. मीडिया आणि समाजाचा आक्रोश पाहून मीडियाने हे प्रकरण उचलून धरलं. आई गेली बाळ रडतंय या बातमीने महाराष्ट्रच नव्हे तर देशभरात खळबळ माजली. महिलांचे हक्क गुंडाळून कुटुंबाकडून होणारा मानसिक छळ या सगळ्या मुद्द्यांवर नव्याने चर्चा सुरू झाली. अनेक महिला संघटना पुढे आल्या आणि सोशल मीडियावर जस्टिस फॉर वैष्णवी हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला. पोलिसांनी शशांक आणि करिश्माला ताब्यात घेतल्यानंतर अनेक महत्त्वाच्या गोष्टी उघडकीस आल्या. वैष्णवीच्या छळासाठी वापरलेले लोखंडी रॉड, मारहाणीचे CCTV footage, मोबाईलवरील व्हॉट्सअप चॅट हे सगळे पुरावे वैष्णवी न्याय मागत असल्याचे दिसून आले. घरात काम करणाऱ्या नोकर नोकरांनी साक्ष दिली. मॅडम रडायच्या, साहेब दररोज शिव्या द्यायचे, कधी कधी रात्री मारहाण व्हायची. वैष्णवीच्या आईने एका मुलाखतीत सांगितलं की माझ्या मुलीला माझ्या डोळ्यासमोर मरणार म्हणून वाढवलं नव्हतं. ती शशांकवर प्रेम करत होती, पण कधी वाटलं नव्हतं की हे प्रकरण मृत्यूच्या वाटेवर नेईन. न्यायालयीन प्रकरण आणि जनतेचे पुनर्वसन. न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली आणि वैष्णवीच्या वकिलांनी ठामपणे सांगितले की ती आत्महत्या नाही, ही ठरवून केलेली हत्या आहे. रोजचा छळ, पैशांसाठी तगादा, बाळाचा मानसिक दबाव या सर्वांमुळे या गुन्ह्याचे स्वरूप अत्यंत गंभीर बनलं होतं. शशांक आणि करिश्माने जामिनासाठी अर्ज केला, पण कोर्टाने तो फेटाळून लावला. न्यायाधीशांनी स्पष्ट केलं की ज्यांनी एका स्त्रीचा इतक्या क्रूरपणे जीव घेतला त्यांच्यासाठी हे न्यायालय नाही. दरम्यान वैष्णवीच्या बाळाचे जनक आजच पुनर्वसन करण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्याला वैष्णवीच्या आईवडिलांकडे अधिकृतरित्या सोपवण्याचं काम सुरू झालं. सामाजिक कार्यकर्त्यांनीही जनहितासाठी मदतीचा हात पुढे केला. ही डायरी आणि व्हिडिओ क्लिप न्यायालयात सादर झालेले पुरावे उघडकीस आले. वैष्णवीने तिच्या जवळच्या मैत्रिणीला एक डायरी दिली होती, ज्यात तिने आपल्या छळाचे सविस्तर वर्णन केले होते. मला माझी नणंद आणि नवरा दररोज मारतात. मी रात्री बाळाला मिठी मारून रडत झोपते. माझ्या नवऱ्याच्या नजरेत प्रेम नाही, क्रूरपणा आहे, असे हृदयद्रावक मजकूर त्या डायरीत होते. ही डायरी आणि मोबाईलमधील व्हिडिओ क्लिप न्यायालयात सादर करण्यात आल्या. जेव्हा कोर्टासमोर हा व्हिडिओ सादर करण्यात आला, शशांक आणि करिश्मा वैष्णवीवर ताशेरे ओढत होते, तेव्हा न्यायालयात उपस्थित सगळे सुन्न झाले होते. त्या क्षणी कोर्टाने स्पष्ट केलं की ही केवळ आत्महत्या नाही, शारीरिक आणि मानसिक सुसूत्रमुळे झालेली हत्या आहे. राजकीय हलकल्लोळ आणि कायद्यात सुधारणांची मागणी या केसचा तपास करत आता विशेष पथकाकडे देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील महिला आयोगाने स्वतः या प्रकरणात लक्ष घातलं. त्यांनी वैष्णवीच्या कुटुंबाची भेट घेतली आणि जनकाला सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी पावलं उचलली. वैष्णवीच्या आईवडिलांना सरकारी मदत मिळवून देण्याचं आश्वासन देण्यात आलं. राजकीय पातळीवरही या प्रचंड प्रकरणी प्रचंड गदारोळ झाला. अनेक विरोधी पक्षांनी पोलिसांची भूमिका आणि हगवणे कुटुंबाच्या राजकीय संबंधांचा पर्दाफाश करण्याची मागणी केली. काही नेत्यांनी थेट विधानसभेत हे प्रकरण मांडलं आणि जर एका सुशिक्षित मुलीचे हे झालं असेल तर इतर सामान्य महिलांचे काय, असा प्रश्न विचारला. सरकारवर विरोधी कायदे आणखी कडक करण्यासाठी दबाव वाढू लागला. पुढील तपास आणि आर्थिक व्यवहार. करिश्मा, शशांक आणि त्याचे वडील अजूनही न्यायालयीन कोठडीत होते. पोलीस तपास अधिक कडक होत चालला होता आणि अनेक आर्थिक व्यवहार समोर येऊ लागले होते. शशांकने आपला मित्र निलेश चव्हाण याच्या खात्यातून काही रक्कम फिरवल्याचे पुरावे सापडले. त्या रकमा कशासाठी वापरल्या गेल्या याचाही तपास सुरू झाला आणि एका छोट्याशा बाळाने त्याचं आयुष्य अजून पुढे न्यायचं होतं इतकी मोठी मानसिक छळ सोसली. हे पाहून अनेक मानसोपचार तज्ज्ञ पुढे आले. त्यांनी जनकाला आधार देण्यासाठी वैष्णवीच्या माहेरच्या लोकांना सल्ला दिला की त्याचं मनोबल वाढवण्यासाठी त्याला प्रेम, सुरक्षितता आणि भावनिक आधार द्यावा लागेल. केस स्टडी आणि सामाजिक बदलाची लाट. वैष्णवी प्रकरण आता केस स्टडी बनू लागलं होतं.
कायदा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, महिला आयोगासाठी आणि सामाजिक चळवळीसाठी हे प्रकरण एक उदाहरण ठरलं की सामाजिक प्रतिष्ठान, श्रीमंती, राजकीय ओळखी यापेक्षा एका स्त्रीचे जीवन जास्त महत्त्वाचे आहे. एका वृत्तवाहिनीने वैष्णवीच्या आयुष्यावर एक प्रेमळ आईचा आक्रोश या नावाने एक डॉक्युमेंटरी तयार केली, जी देशभरातून लाखो लोकांनी पाहिली. सोशल मीडियावर वैष्णवी जस्टिस हा हॅशटॅग पुन्हा टाकला गेला. अनेक महिला, विशेषतः अशा की ज्या वैष्णवीप्रमाणे हिंसा सहन करत होत्या, त्यांनी पुढे येऊन पोलिसांना तक्रारी केल्या. वैष्णवी स्वतःसाठी न्याय मागितला नाही, पण जिच्यासाठी मृत्यूनंतर उभ्या राहिलेल्या आंदोलनाने हजारो महिलांना न्याय मिळवून देण्याची प्रेरणा दिली. जनतेच्या पाठिंबामुळे सरकारी यंत्रणा, न्यायालय, पोलीस विभाग सगळेच कामाला लागले. न्यायालयातील खऱ्या लढाईची सुरुवात वैष्णवीच्या आईवडिलांनी दखल केली. तक्रारीनंतर शशांक, करिश्मा आणि सासू सासऱ्याला अटक झाली होती, पण खरी लढाई आता न्यायालयात सुरू झाली होती. वैष्णवीच्या कुटुंबासाठी ही प्रत्येक गुन्हेगारी केस नव्हती, ती एक सामाजिक लढाई होती. एका आत्म्याला न्याय मिळवून देण्याची प्रक्रिया. कोर्टात सरकारी वकिलांनी अत्यंत समर्पकपणे केस मांडली. त्यांनी वैष्णवीच्या डायरीतील पाने, तिच्या मैत्रिणीच्या साक्षी, नोकरांचे जबाब आणि मोबाईलमधील व्हिडिओ क्लिप सादर केल्या. या सगळ्याचा तडाखा इतका जोरदार होता, बचाव पक्षसुद्धा हादरून गेला होता. भावना विवश शिक्षण जनकाच्या नावाची चिठ्ठी. शशांकच्या वकिलाने सुरुवातीला वैष्णवी मानसिक अस्थिर असल्याचा दावा करून केस वळवण्याचा प्रयत्नही केला होता. पण न्यायालयात जेव्हा वैष्णवी बाळा जनकाच्या नावाने लिहिलेली ती चिठ्ठी दाखवली गेली, तेव्हा न्यायाधीश स्वतः भावूक झाले. त्या चिठ्ठीत लिहिले होते, जनक बेटा, मला माफ कर. मी खूप रडले, पण आता नाही सहन. तुझ्या वडिलांच्या लालसेने पुढे माझं अस्तित्व हरवलं. जर मी गेले तर आईबाबांना मिठी मार, तुझ्यासाठी ते खरे आईबाबा आहेत. ही चिठ्ठी कोर्टात वाचून दाखवली गेली तेव्हा कोर्टात उपस्थित प्रत्येक जण सुन्न झाला आणि अश्रूंनी कोर्टाची शांतता मोडली. शवविच्छेदन अहवाल आणि कुटुंबाची साक्ष. त्या दिवसापासून या केसकडे सर्व देश पाहू लागले. काही एक सून, एक स्त्री कितीही मजबूत असली तरी घरातल्या हिंसेसमोर ती किती असहाय्य असते हे समाजाला उमजलं. न्यायालयात सरकारी वकिलांनी वैष्णविवर झालेला मानसिक आणि शारीरिक छळ, पैशाच्या लालसेपोटी झालेल्या मारहाणीचे ठोस पुरावे दिले. एका डॉक्टरांनी वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालाला स्पष्ट नमूद केलं होतं की तिच्या शरीरावर 42 ठिकाणी जखमांचे चिन्ह होते. तिच्या पाठीवर सिगारेटचे चटके होते, तर हातपायांवर काठ्यांनी मारल्याचे व्रण होते. कोर्टात वैष्णवीच्या आईवडिलांनी साक्ष दिली. त्यांचा भरकटून सोडणारा आक्रोश संपूर्ण न्यायालयात ऐकू गेला. आम्ही तिला थांबवलं, पण ती म्हणायची, मी माझ्या प्रेमावर विश्वास ठेवते. आम्हाला काय माहीत तिचं प्रेमच तिचं मृत्यू ठरेल. न्यायालयाचा निर्णय आणि समाजाची प्रतीक्षा. या केसच्या प्रत्येक साक्षीवर समाजाचे लक्ष होतं.
मीडियाही 24 तासात या प्रकरणाचा कव्हरेज करत होता. सोशल मीडियावर लोकांनी जस्टिस फॉर वैष्णवी वापरून लाखो पोस्ट केल्या. अनेक महिला संघटना रस्त्यावर उतरल्या. वैष्णवीचे नाव घेत महिलांनी आपल्या छळाचा, अत्याचाराचा उघडपणे बोलायला सुरुवात केली. दरम्यान न्यायालयीन लढा बरोबरच वैष्णवीच्या जनजागृतीसाठीही लढा सुरू होता. न्यायालयाने बालकल्याण समितीच्या माध्यमातून जनतेला सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतला. वैष्णवीच्या माहेरच्यांना हे बालकत्व मिळवण्यासाठी आवश्यक प्रक्रिया पार पाडावी लागली. त्यांनी जनतेला पुन्हा आपल्या घरी नेण्यासाठी लाखोंच्या सह्या गोळा केल्या. हा काळ वैष्णवीच्या कुटुंबासाठी अत्यंत कठीण होता, पण त्यांना देशभरातून पाठिंबा मिळत होता. हजारो लोकांनी पत्र लिहून, कॉल करून आणि ऑनलाईन मोहीम चालवून त्यांच्यासोबत उभे राहत असल्याचं दाखवलं. त्यांना वाटू लागले की वैष्णवी गेली खरी, पण तिचा आत्मा अजूनही हजारो महिलांमध्ये जिवंत आहे. पुढील सुनावणीच्या दिवशी न्यायालयात वैष्णवीच्या छळाचा खरा मुख्य सूत्रधार शशांक याला चौकशीसाठी बोलवण्यात आलं. त्याचं वागणं उद्धट आणि बिनधास्त होतं. तो म्हणाला, ती खूप बोलायची, मी फक्त तिला थांबवलं. पण कोर्टाच्या समोर त्याचे सर्व दावे कोसळले. पुरावे इतके ठोस होते की त्याच्या कोणत्याही वकिलाला त्याचे समर्थन करता आलं नाही. कोर्टाने निकाल सुरक्षित ठेवला आणि पुढील तारखेला निकाल जाहीर केला जाणार असल्याची घोषणा केली. संपूर्ण महाराष्ट्रात, त्यात विशेषतः महिलांमध्ये ती तारीख प्रतिष्ठेचा भाग झाली. या घटनेमुळे समाजात महिलांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्यावरील अत्याचाराविरोधात एक मोठी चळवळ उभी राहिली. वैष्णवीला न्याय मिळवून तिच्यासारख्या अनेक महिलांना बळ मिळेल अशी आशा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.